आणि आता राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. मुंब्रा येथील राहुल गांधी यांच्या यात्रेतील जितेंद्र आव्हाड यांचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. आव्हाड यांनी गळ्यातील निळा गमछा काढून टाकल्याचा आरोप यातून करण्यात येतोय. राहुल गांधी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची फ्रेम देण्यात आली, तसेच त्यांनी निळा गमछा हा घालण्यात आलेला होता. तसेच आव्हाड यांनाही हा निळा गमछा दिला, त्यानंतर ते चिडले असा आरोप करण्यात येतोय. दरम्यान शिंदे गटानं आव्हाड यांच्या विरोधात मुंब्रा पोलीस ठाण्यात आता तक्रार दाखल केलेली आहे. मुंब्रा येथील राहुल गांधी यांच्या यात्रेतील जितेंद्र आव्हाड यांचा हा व्हिडिओ आता पुढे आलेला आहे. आव्हाड यांनी गळ्यातील निळा गमछा काढून टाकल्याचा आरोप यातून करण्यात येतोय. राहुल गांधी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची फ्रेम आणि एक गमछा हा देण्यात आलेला होता. तसेच आव्हाडांना देखील निळा गमछा हा दिला आणि त्यानंतर ते चिडले असा आरोप करण्यात येतोय. दरम्यान शिंदे गटानं आव्हाड यांच्या विरोधात आता तक्रार दाखल केली आहे. दरम्यान आव्हाड यांना निळ्या रंगाची ॲलर्जी का असा सवाल अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलाय, पाहूयात.
या जितेंद्र आव्हाडांनी काल राहुल गांधींच्या रॅलीमध्ये मूर्खपणाचं प्रदर्शन करत असताना अस्मितेचं प्रतीक असलेल्या निळ्या रंगाचा गमजा किंवा शॉल ज्यावेळेस सन्मानानं भीमसैनिकांनी त्यांना दिली त्यावेळेस त्यांनी ती फेकून दिली. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा निळा रंग हा अस्मितेचा प्रतीक असताना राहुल गांधी जर धारण करून फिरत असतील तर जितेंद्र आव्हाडांना निळ्या रंगाची ॲलर्जी का?